महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन नुकतेच संपन्न झाले. मात्र विधानमंडळाच्या इतिहासात लाजिरवाणी गोष्ट विधिमंडळाच्या आमदारांच्याकडून पाहायला मिळाली आहे. आमदार गोपीचंद पडळकर व आमदार जितेंद्र आव्हाड यांनी तर कहरच केला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी सुरू केलेल्या विधिमंडळाचा पायंडा धुळीस मिळवण्याचे काम सध्या आमदार करीत आहेत. आमदारांच्या या कृत्याबाबत स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आपल्या समारोपाच्या भाषणात सर्वच आमदारांना सणसणीत टोला दिलाय. महाराष्ट्राची विधानसभा ही फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची नसून चौदा कोटी जनतेची आहे. तसंच महाराष्ट्रातील आमदार माजले तसं चर्चा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आहे, असं विधान देखील देवेंद्र फडणवीस यांनी केले. आपल्या सातारा जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर निवडणुकीला फक्त चार महिने झाले आहेत. यामध्येच महायुतीचे आठपैकी आठ आमदार मोठ्या मताधिक्याने निवडून आले. मात्र यामधील देखील काही आमदार यांची काम करण्याची पद्धत मात्र विचित्र असल्याचं पाहायला मिळत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याच भाषेत सांगायचे झाले तर काही आमदार माजले आहेत, त्यांच्यावर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उतारा देण्याची गरज असल्याचे मत कार्यकर्ते बोलत आहेत. ज्या कार्यकर्त्यांच्या व जनतेच्या जीवावर आपण आमदार झालो त्यांना